तर सध्या आपण ही जे पपडी आहे तर ती कशी बनते हे पाहणार आहोत. आपण होतो माळेगावच्या यात्रेमध्ये. तर या ठिकाणी हे पपडी बनवण्याचं काम चालू आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो की एकाच वेळेस साधारण 1.5 ते 2 किलो पपडी काढल्या जाते आणि त्यासाठी या प्रकारची मशीन बनवलेली आहे. ही मशीन दादा आपण विकत आणलेली का बनवलेली आहे, कसं आहे? विकत आणलेली आहे ना? मग याच्यामुळं मग आपलं काम कमी होतं. डायरेक्ट समजा असं हाताने टाकायचं म्हणल्यावर जास्त वेळ लागतो. तर याची जी आता जाळी आहे ते क्लीन करून घे. आणि पूर्ण बेसन पीठ आहे, कसं आहे? आता हे बेसन पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतल्या जात आहे आणि आपण पाहू शकतो हा एवढा त्यामध्ये उंडा टाकलेला आहे त्याचा. या प्रकारे मशीन लॉक केल्या जाते ही. तुम्ही कुठले आहेत म्हणले? कंधारचे. किती वर्षापासून करताय? 20 वर्ष झाले. आणि माळेगाव यात्रेत कधीपासून येता? 20-25. तर ही मशीन आता या प्रकारे डायरेक्ट कढईवरती ठेवली जाते आणि त्यामध्ये या अशा प्रकारे आता पपडी काढल्या जाते. तर आपण पाहू शकतो या मशीनमुळे हे किती सोपं झालेलं आहे बनवायचं. नाही तर आपल्याला 1.5 ते 2 किलो पपडी जर काढायची असेल तर बराच वेळ जातो, पण या प्रकारे हे खूप फास्ट होत असतं काम. तर ही झालेली आहे, आता फक्त ही तळून घ्यायचं तेवढं बाकी आहे.
दादा, एका याच्यामध्ये किती बनते? एका टाइम मध्ये किती बनली आता?
2 किलो पपडी एका वेळेस निघते. आणि आपण मागं पाहू शकतो ही Malegaon chi jatra आहे. यांचा हा स्टॉल लागलेला आहे या ठिकाणी. शेव, चिवडा, पपडी सर्व काही मिळतंय. आणि माळेगाव यात्रेची गर्दी सुद्धा तुम्ही पाहू शकता इकडे पूर्ण. ते पपडी तळायला साधारण एक 3 ते 4 मिनिटं लागतात.
याला एकदम कडक होईपर्यंत आणि कडक तेलामध्ये तळलं जातं. मागं पूर्ण तुम्हाला जत्रेचा फील येत असेल बॅक साईडला. पपडी आता तळून झालेली आहे. त्याला दुसऱ्या झाऱ्यावरती टाकून यामधलं तेल थोडा वेळ निथळू दिलं जातं. यामधलं तेल निघून गेल्यानंतर मग याला परत या ठिकाणी जो टब ठेवलेला आहे त्यामध्ये टाकलं जातं. तर या प्रकारे पपडी तयार झालेली आहे आणि मग यांचाच जो स्टॉल आहे त्या स्टॉलमध्ये आता विक्रीसाठी आणलेली आहे ही.